नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघा मित्रांनो, अभिषेक साठे उर्फ आभ्या हा रील स्टार मात्र काही तणावामुळे त्यांनी आपलं जीवन अ, फाशी घेऊन संपवलं. परंतु तो रील्सवर जास्त व्हायरल असल्यामुळे आता सर्व अ, म्हणजे सर्व सोशल मीडियावर त्याचे व्हिडिओ शेअर करत आहेत व त्यांनी गळफास मुलीच्या प्रेमात धोका दिला, त्यामुळे आत्महत्या केली असे म्हणले जात आहेत. परंतु आता असं समोर आलं आहे की भाग्यश्री नावाची जी मुलगी आहे त्याच्यासोबत अभि साठे, जो अभिषेक साठे आहे, त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यांचं काहीतरी तणावामध्ये दोघांचे भांडणंसुद्धा झाले होते, त्याच्यामुळे ते दोघं वेगवेगळे राहत होते असं आता समोर सांगितले जात आहे. आता काही रील्सवर असे सांगले जात आहे की त्यांचं प्रेम प्रकरण होतं आणि त्याच्यानंतर त्यांचं त्या मुलीने धोका दिल्याच्या नंतर त्यांनी असे आत्महत्या केली. परंतु ही सर्व अफवा जी आहे ती खोटी आहे, कारण की त्याचं लग्न झालेलं होतं आणि लग्न झालेल्या त्या अभिषेक आणि भाग्यश्रीचं भांडणं झाल्याच्या नंतर ते एकमेकापासून दूर झाले होते. परंतु आता मात्र ती जी भाग्यश्री आहे त्याचा एक व्हिडिओ आता रील्सवर व्हायरल झालेला आहे. ती रडत रडत सांगत आहे की माझं नाव बदनाम करू नका, मला ट्रोल करू नका, कारण की माझा नवरा जे माझं प्रेम आहे अभिषेक, त्यांचं नावसुद्धा बदनाम करू नका, कारण की आमचं दोघांचं एकमेकावर खूप प्रेम होतं, परंतु काही वैयक्तिक कारणामुळे त्याने आत्महत्या केली असावी. परंतु ती रड रडत रडत असं एक रील्स, भावनिक रील्स शेअर केलेली आहे आणि त्या भावनिक रील्समुळे आता खूप काही म्हणजे सध्या सोशल मीडियावर त्यांचे फक्त भाग्यश्रीचे आणि अभिषेक साठे यांचेच व्हिडिओ व्हायरल होत आहे.